असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज सुंदर असं ट्रेंडिंग आणलेलं आहे साडीचं पॅटर्न. आवडत असेल तर नक्की घ्या. साडी ऑफर प्राइस देणार आहे फक्त आणि फक्त तुम्हाला. आज वटपौर्णिमेची शेवटची ऑफरचा दिवस आहे. आपण आठ दिवस सतत ऑफर देत होतो प्रत्येक साडीवरती आणि रेट सुद्धा ऑफर मध्येच होते सगळे. त्यामुळे बघा मैत्रिणींनो, सुंदर असा ट्रेंडिंग पॅटर्न आणलेला आहे. प्राइस प्राइस तर खूप अफलातून दिलेली आहे, मस्त आणि मस्त. हे बघा, ही साडी साडी पहिले समजून घ्या मैत्रिणींनो व्यवस्थित. अगदी साडीला कटवर्क आहे. हे बघा, साडीला कटवर्क दिलेला आहे. हे कुंदन आहे, हे मोती वर्क केलेलं आहे याच्यामध्ये आणि तुम्हाला मध्ये मध्ये सुद्धा अशी बुट्टी दिलेली आहे फुलांची, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला मोतीचं वर्क आहे. कपडा खूप क्रश आहे, मस्त आहे, पण क्रंची आहे असा कपडा मस्त असा. आणि शाईन बघा, कपड्याला शाईन आहे, दिसते का? शाईन पण आहे कपड्याला. लांबी रुंदीला पण सुंदर साडी आहे. साडी पहिले व्यवस्थित समजून घ्या. आपली साडी एकदम म्हणजे जे काय असतं त्याचा डिटेल पूर्ण व्यवस्थित कळाल्यावरच तुम्ही ऑर्डर करू शकता, तशी मी तुम्हाला सांगते. फिनिशिंग एकदम ओके आहे. हे आहे सगळं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, तुम्ही वॉश करू शकता. कालांतराने हे मोती पडणार आहेत ते पण सांगून देते. लगेच काही पडत नाही, ते चिटकवलेले असतात त्याच्यामुळे ते लगेच काही पडत नाही, पण कालांतराने पडणार आहे. आणि या साडीची ऑफर प्राइस देणार आहे फक्त आणि फक्त सातशे सातशे नव्वदला आपण ही आत्ता कालपर्यंत ऑफरला दिलेली साडी आहे मैत्रिणींनो. सातशे नव्वद मध्ये ही साडी आहे तुम्हाला मिळणार आहे. साडी मस्त कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट बघा कपडा कसं शाईन करतो बघून घ्या. पीसला सुद्धा तुम्हाला कटवर्क आहे आणि कपडा पूर्ण असं मस्त आहे, एकदम मस्त चापून चुपून बसणार साडी आहे. ब्लाऊज पीस सुद्धा मोठा आहे भरपूर. ओपन करून दाखवते तुम्हाला मी एक पीस. ऐंशी सेंटीमीटर पेक्षाही जास्त ब्लाऊज पीस आहे साडीला. बुट्टीत आणि पूर्ण ब्लाऊजला तुम्हाला अशी मध्ये मध्ये बुट्टी दिलेली आहे.
अशी बुट्टी आहे आणि तुम्हाला अशी कटवर्कची डिझाईन दिलेली आहे. ट्रेंडिंग साडी आहे, त्यामुळे बिनधास्त खरेदी करा मैत्रिणींनो. ही सातशे नव्वदला मी कालपर्यंत विकलेली आहे. अजून ऑफर पाहिजे का तुम्हाला? बर, ही जाणार आहे तुम्हाला साडी फक्त आणि फक्त सातशे पन्नास मध्ये. फ्री शिपिंग आहे मैत्रिणींनो, बिनधास्त खरेदी करा. सुंदर साडी जाणार आहे. जे कोणी जॉईन झाले त्यांनी शेवटपर्यंत बघा आणि साडी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. प्राइस कशी वाटली नक्की सांगा मैत्रिणींनो. सातशे पन्नास कालपर्यंत आपण ही साडी सातशे नव्वदला सेल केलेली आहे. आता हा शेवट थोडासा आहे, तर चला मैत्रिणींना ऑफरमध्ये देते. वटपौर्णिमेची ऑफर आहे. सुंदर असं हे ब्लाऊज जाणार आहे तुम्हाला. ब्लाऊज सुद्धा दाखवून दिलेला आहे तुम्हाला. मध्ये मध्ये मस्त अशी बुट्टी आहे सुंदर अशी आणि हे अशी साडी जाणार आहे तुम्हाला. साडीचा नाद करायचा नाही आपला रेणुका कलेक्शनचा, आपण म्हणतो ना ते बरोबर आहे, कारण प्राइस सुद्धा ह्या रेटला तुम्हाला ही साडी मिळणार नाही. सातशे पन्नास कालपर्यंत आपण ही सातशे नव्वद रुपयाला विकलेली आहे. खोटं वाटत असेल तर शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बघू शकता तुम्ही. आपण ह्या साडीची प्राइस काय दिलेली आहे व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सातशे नव्वदला सेल केलेली साडी. आज शेवटचा ऑफर आहे, सगळ्या मैत्रिणींना मिळावी म्हणून आपण ही साडी सेम आणि तेच प्राइसमध्ये न देता सातशे पन्नास रुपये फ्री शिपिंगला ही साडी तुम्हाला देणार आहे. ज्याला पाहिजे असेल त्यांनी बुक करा पटकन. आपला व्हॉट्सअप नंबर आहे बहात्तर शहात्तर अठ्ठ्याण्णव बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. पटकन बुक करायची आहे ही साडी. यामधले कलर सुद्धा खूप अफलातून आलेले आहेत, मस्त आहे. सगळे कलर दाखवते, जे कोणी जॉईन झाले त्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मस्त आहे बघा. हा मोरपंखी आहे, मोरपंखीला पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. आता सगळे साडी मी ओपन करून दाखवत नाही, सगळे कलर्स एकदा दाखवते. मोरपंखी जशी साडी दिसते सेम तशीच तुम्हाला घरपोच येणार आहे. ही साडी सातशे पन्नास रुपयाला ऑफर प्राइस आहे. आज शेवटचा ऑफर प्राइस आहे मैत्रिणी. प्रत्येकीने ही साडी घ्यावी असं मला वाटतं म्हणून. आणि आणि वटपौर्णिमेनिमित्त तुम्हाला ही ऑफर आहे आपल्या रेणुका कलेक्शन कडनं, तर त्याचा सगळ्या मैत्रिणींनी लाभ घ्यावा ह्याची मला तरी वाटतं की सगळ्या मैत्रिणींनी ही साडी घ्यावी. मोरपंखी कलर आहे, जसा कलर दिसतो सेम तसाच आहे. आपण फिल्टर वगैरे काही लावलेलं नाही, जसं आहे रिअल तुम्हाला तसं दिसत आहे. जे कलर आहे ते कलर तुम्हाला दिसत आहे. कपडा शाईन कपडा आहे, पूर्ण शाईन करतो कपडा.
सगळे कलर दाखवते, पिशवीतनं पण काढून दाखवते, कारण पिशवीमधनं कलर समजत नाही. आता बघा, हा मस्त असा आमसुली कलर आहे. आमसुली कलरला सुद्धा तुम्हाला मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आवडत असेल ना मैत्रिणी तो लाईक तर करा हो. लाईकला काहीच पैसे लागत नाही, फक्त स्क्रीनला दोन टॅप करायचा आहे तर लाईक होणार आहे. बघा मैत्रिणींनो, कसं आहे, आवडतंय का कलेक्शन? आवडत असेल तर नक्की लाईक करा. हा मो आपला मस्त आमसुली कलर आहे, डार्क आमसुली कलर आहे मस्त, आणि शेड याला असं चमक आहे ह्या कपड्याला, अशी शाईन करतो कपडा पूर्ण. कटवर्क पण पूर्ण तुम्हाला कटवर्क दिलेला आहे बघा, आणि मोती वर्क आहे आणि मध्ये कुंदन पण आहे. तर कलर कॉम्बिनेशन सुद्धा आवडत असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. हा सुंदर असा जांभळा कलर आहे, जांभळ्या कलरला पॅरेट कलरचं कॉम्बिनेशन आहे. वाव असा कलर आहे, सगळ्यांचा आवडता कलर आहे, मस्त आहे, ट्रेंडिंग कलर आहेत हे दोन कलर एकदम ट्रेंडिंग मध्ये चालू आहेत. बघा, आवडत असेल तर नक्की खरेदी करा. सातशे पन्नास रुपये आज शेवटची ऑफर प्राइस आहे या साडीची, सातशे पन्नास मध्ये, आणि फ्री शिपिंग आहे. तुम्हाला शिपिंग चार्जेस सुद्धा लागणार नाही मैत्रिणींनो. कशी वाटली? मस्त साडी आहे बघा, कुंदन सुद्धा त्याच्यावरती ना शाईन करतात बघा. हे बघा, कपडा सुद्धा शाईन करतो इथे बघा, शाईन करतोय कपडा, पूर्ण शाईन कपडा आहे, प्लेन नाहीये ती साडी. ब्लाऊज पीस मध्ये सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये फ्लॉवरची बुट्टी दिलेली आहे. साडी पूर्ण व्यवस्थित तुम्हाला जाणार आहे. आता हा बघा, मस्त असा राणी पिंक कलर आहे, राणी पिंक कलर आहे, त्याला मस्त असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे मोरपंखी कलर. कसं वाटतंय मैत्रिणींनो? लाईक करा, लाईक लाईक करायला विसरू नका. बघा शाईन बघा, कपड्याला शाईन बघा किती आहे. सातशे पन्नासच्या मानाने ही साडी खूप छान रेटमध्ये तुम्हाला देणार आहे मैत्रिणींनो. खास तुमच्यासाठी हा प्राइस लावलेली आहे, कारण आहे ना सगळ्यांना हजार रुपयाची साडी घ्यायला परवडत नाही मैत्रिणींनो, आणि सगळ्या मैत्रिणींची इच्छा पण असते, पण काही कारणास्तव नाही घेऊ शकत मैत्रिणी साड्या. तर आपण थोडंसं मैत्रिणींना पण थोडंसं आपला अं, काय म्हणतो आपण वटपौर्णिमेनिमित्त सजायला वगैरे तर देऊ ना, थोडंसं छान वाटेल त्यांना पण, युनिक असं पॅटर्न घातल्यावर, ट्रेंडिंग पॅटर्न घातल्यावर ते छान वाटतं. आणि प्रत्येक मैत्रिणीला वाटतं की ही साडी आपल्याकडे असावी, ही साडी आपल्याकडे असावी, पण नि-, निव्वळ आपल्याकडे पेमेंट नसतं, पेमेंट कमी असतं, काही कारणास्तव आपण ते खर्च करू शकत नाही. तर आपण एकदम कमी प्राइसमध्ये ही साडी ठेवलेली आहे, फक्त आणि फक्त सातशे पन्नास फ्री शिपिंगला जाणारी साडी आहे. पटकन घ्या, आवडत असेल तर बुक करा मैत्रिणींनो, बिनधास्त बुक करा, अगदी विश्वासाने बुक करा. झालं का?
हे बघा मैत्रिणी, सगळे कलर्स दाखवून झालेले आहेत तुम्हाला. जो कलर आवडतो तो स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपला व्हॉट्सअप नंबरवरती पिन करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आहे आपला बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपली साडी बुक करा. सातशे पन्नास मध्ये ही साडी आजच्या दिवसमध्ये ऑफरला ठेवलेली आहे. ज्याला कोणाला घ्यायची आहे त्यांनी पटकन बुक करा. मस्त साडी आहे. सातशे पन्नास ला ही साडी मिळणार नाही तुम्हाला. साडी पूर्ण ऑफर प्राइस मध्ये आहे मैत्रिणी. ही साडी मार्केटला काय काय रेटला विकतात ते, पण आपल्याला काही त्याच्याशी घेणं देणं नसतं. तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगते, आपण फक्त रेणुका कलेक्शन मध्ये सगळ्या मैत्रिणींना साड्या मिळाव्या या हेतूने रेट ठेवलेले असतात आणि सगळ्यांना ऑफर प्राइस पण मिळाला पाहिजे. सगळ्या सगळ्या मस्त मैत्रिणी माझ्या सणावारामध्ये छान दिसल्या पाहिजे. मस्त साडीचं कलेक्शन आहे. अजून एकदा सगळे कलर एकदा दाखवून देते आणि जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच साडी बुक करा. आणि जर शॉपला येता आलं तर शॉपला नक्की व्हिजिट करा. आपलं शॉप आहे नाशिकमध्ये, नवीन सिडकोमध्ये आहे, सुदर्शन किराणाच्या समोर. जर कोणाला यायचं असेल तर नक्कीच कॉल करू शकता. कॉल तुमचा रिसीव्ह केला जातो, पण फक्त साडीच्या इन्क्वायरीसाठीच हा कॉल आपण घेऊ शकतो. उगाचच काही लोक असे असतात की नुसताच फोन करतात. म्हणजे त्या दिवशी दोन कस्टमर म्हणजे आले होते, ते असंच फोन केला, काहीच काम नाही, म्हणे लागतो का नाही पाहण्यासाठी फोन केला. अरे असं थोडी असतं. आपण एवढं लाईव्ह करतो, एवढ्या मान एवढ्या म्हणजे मैत्रिणींचा आपण विश्वासाने आपण त्यांना सगळ्या गोष्टी सांगतो आणि हे माणसं असे करतात. आणि माणसं होत्या, बायकांचं काही काय त्याच्यामध्ये नव्हतं, माणसांची गोष्ट सांगते. उगाचच कारण नसताना फोन करतात. घ्या ना साड्या, खरेदी करा आपल्या बायकांसाठी, माझ्या बहिणींसाठी. सगळ्या दाजींनी सगळ्या साड्या विकत घ्याव्या, बरोबर आहे का नाही? उगाच निव्वळ फोन करू नका. ज्याला साडी बुक करायची आहे किंवा साडीचा कलर तुमच्याकडे अवेलेबल आहे का नाही इन्क्वायरी करायची आहे तर तुम्ही हे फोनवरती विचारू शकता आणि आम्ही फोन रिसीव्ह पण करतो. असं काही नाही रिसीव्ह करत नाही, नुसतं व्हॉट्सअप नंबर आहे असं नाही, आपण फोन उचलतो पण पण फक्त कामा असेल तरच फोन करा, उगाचच निव्वळ फोन करू नका. मग कसं असतं, मग दोन शब्द आमचे पण तुम्हाला ऐकावे लागतात आणि कसं ते आपल्याला चांगलं वाटत नाही.
त्यामुळे सगळ्या माझ्या दाजींना म्हणा, दादाला म्हणा, काकांना, मामांना, सगळ्यांना सांगते की काम असेल तर फोन करा, साडी बुक करायची असेल तर फोन करा, नाही तर आमच्या ताईंना सांगा फोन करायला किंवा साडी बुक करायला. तर आता मी एकदा परत सगळे कलर दाखवून देते, ज्यांना जो कलर आवडत असेल तो नक्की खरेदी करा. विषय काहीच नाही, सातशे पन्नास मध्ये ही साडी मिळणं तुम्हाला मिळणारच नाही. आणि अजून एक साडी दाखवते, सातशे पन्नासचीच आहे, ही सुद्धा ट्रेंडिंग साडी आहे, पण ह्याच्यातले कलर ऑलमोस्ट
काकी, ब्लशर आहे का?
ब्रेसलेट कसले पाहिजे?
ब्लशर ब्लशर किती आले?
ब्लशर आहे ना, ब्लशर अडीचशेच्या पुढे आहे बेटा.
काय?
बघा, ही सुद्धा ट्रेंडिंग साडी आहे, ही सुद्धा आपण सातशे पन्नास ला सेल करतोय आणि ऑलमोस्ट ह्याच्यातले कलर शॉर्टेज झालेले आहेत. जे कलर दाखवते तेच मिळणार आहे. हा मस्त असा बघा, ह्याच्यावरती तुम्हाला अंजेरी कलर दिसतोय, अंजेरी कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आहे. जसं दिसतो आहे तशी आहे साडी. पूर्ण साडी हाईटला, लांबी रुंदीला साडी एकदम ओके आहे. जे कलर दाखवते तेच आहेत अवेलेबल. ही सुद्धा सातशे पन्नासलाच देणार आहे आपण फ्री शिपिंगला. हा एक कलर आहे. हे इंस्टाग्राम वरती व्हायरल साड्या आहेत या. त्याच्यामध्ये हा सुंदर असा लव्हेंडर कलर आहे, लव्हेंडर कलर आहे. कलेक्शन कसं वाटतं त्याचं नक्कीच तुम्ही कमी हे करू शकता. हे बघा, आता हा कलर तर मी काय सांगू नाही शकत, कारण हा कलर आहे ना मला सांगताच येत नाही कसला कोणता कलर आहे. ब्ल्यू शेड मध्ये जातो थोडा. साडी वजनाला पण खूप आहे ही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या साडीला खाली तुम्हाला असं मस्त अशी थ्रेड थ्रेडनी अशी पायपिंग दिलेली आहे बघा पूर्ण साडी. आणि नेसत्या भागाला सुद्धा तुम्हाला, आणि बघा ही जी आहे ना वर्क केलेलं ते सुद्धा तुम्हाला एकदम मस्त आहे, क्वालिटी आहे मस्त. सातशे पन्नास रुपयामध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे. कलर बघून घ्या, हा इथे खाली ब्ल्यू कलर आहे, या ब्ल्यू कलरला थोडासा शेड जातो. आवडत असेल तर नक्की खरेदी करा. सातशे पन्नास ला ही साडी आहे. ह्याच्यातले कलर फक्त तीन चार कलर आहेत. एक लव्हेंडर दाखवला, एक ब्ल्यू दाखवला आणि आता हा कुठला होता माहिती नाही. आता हा सुंदर असा जांभळा कलर आहे बघा, हा सुद्धा मस्त कलर आहे. शेड खूप छान आहे त्याच्यामध्ये, नेसल्यावर खूप छान दिसतात शेड. याला बघा अशी पायपिंग दिलेली आहे. ही लेस सुद्धा चांगल्या क्वालिटीची दिलेली आहे. ही पण तुम्हाला सातशे पन्नास लाच मिळणार आहे.
ही साडी सुद्धा सातशे पन्नास ला आहे. हा लव्हेंडर कलर आहे, डार्क लव्हेंडर कलर आहे आणि त्याच्यावरती झाक दिलेली आहे. या खालचा पाईपचा पायपिंग आहे ना, त्याचीच ह्याच्यावरती तुम्हाला शाईन दिलेली आहे, म्हणजे तोच कलर तुम्हाला त्याच्यात उठून दिसतो. धूपछाव कलर मध्ये येतो. काय पाहिजे वहिनी?
बांगड्या पाहिजे.
दोन मिनिटं थांबा, एकदा फक्त मला हे दाखवून द्या. आणि त्याच्यामध्ये ही पण एक आहे बघा, हे पण व्हर्जन आहे. तुम्हाला ही पाहिजे असेल तर ही पण मिळेल. ही पण सातशे पन्नास ला आहे. त्याच्यामध्ये दोन कलर आहे, हा पीच पिंक कलर आहे आणि तो नारंगी कलर आहे. सातशे पन्नास वाल्या तुम्हाला सगळ्या साड्या दाखवून झालेल्या आहेत. आणि एकदा परत एकदा तुम्हाला सगळे शेड दाखवून देते ह्या साड्यांचे. बघा, हा जांभळा पॅरेट, नंतर हा आमसुली, आमसुलीला मोरपंखी, डार्क शेडला डार्क शेड दिलेला आहे त्याला. हा बघा, हा मोरपंखी, त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि नंतर तुमचा हा व्हायरल कलर पोपटी कलर, पोपटी कलरला जांभळ्या कलरचं कॉम्बिनेशन आहे. सो चला, आज पुरतं एवढंच. पटकन बुक करा, आज पुरंच ऑफर ऑफर आहे. सातशे पन्नास रुपयाला या सगळ्या साड्या दाखवलेल्या मिळणार आहेत. त्यामुळे पटकन आपली साडी बुक करायची आहे मैत्रिणींनो. आणि आपला व्हॉट्सअप नंबर बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा नंबर आहे. आणि व्हिडिओ आवडत असेल, साडी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि साडीसुद्धा ऑर्डर करा, विश्वासाने ऑर्डर करा. आपलं शॉप आहे, आपलं असं काहीच नाही. तुम्हाला बिनधास्त साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आणि साडी बुक केल्यावरती तुम्हाला सगळं डिटेल आपण व्हॉट्सअपवरती देतो. साडी मिळस तोपर्यंत आपण कॉन्टॅक्टमध्ये असतो, त्यामुळे तुम्ही बिनधास्त साडी खरेदी करा. असं नाहीये तुम्ही पेमेंट केलं आणि आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये नाही, असं होणार नाही. त्यामुळे बिनधास्त आणि विश्वासाचं ठिकाण म्हणजे रेणुका कलेक्शन. तर चला, आज पुरतं एवढंच. उद्याच्या कलेक्शनमध्ये भेटूया आणि नवीन कामात, नवीन कलेक्शन, नवीन जोमात भेटू आपण. तर चला, आज पुरतं एवढंच. आता जे कोणी जॉईन झालेले आहेत त्यांनी रिवाइंड बघा, मी टाकणार आहे हा व्हिडिओ, त्याच्यावरती साड्या, प्रत्येक साडी आहे आणि जी साडी आवडत असेल ती बुक करा. तर चला, आज पुरतं एवढंच. सगळ्यांना bye bye, see you, good day.